काल शुक्रवार होता. मग तू शुक्रवारी गेलती का नव्हती बाजारला?
गेलते की नाही जाऊन सांगते कोणाला?
हा.
तुम्हाला सकाळ दोन भाज्या, संध्याकाळ दोन भाज्या कुठल्या आणायच्या?
अगं तेच कामावरची मला मित्र म्हणते ती.
हा.
माझे मित्र एक लय चटकेबाज आहे.
हा.
मला काय म्हणला, उद्या डब्यात वहिनीला म्हणावं मटकीची उसळ घाल.
हा. का बरं?
त्याला लय आवडते हवं.
कशाला मटकीची उसळ?
त्याच्या हातची मला म्हणला मटकीची उसळ आण डब्यात.
हम्म. हम्म.
त्या दिवशी
तेव्हा त्यांच्या पण बायकोला करायला येतच असेल की.
कसलं येतं येन काय दिसायला देखणाव कामाला हेकणाव आहे निसतीन.
काय झालं यायला? झालं असेल.
हे मी काय का हेकणावपणा केलाय?
तुम्ही दिसायला देखणं दिसत.
मला एक काय एक एक पुलगी आहे, पोरगी आहे मला. आणि हेकनाव कशात झालोय का मी? माझ्यासारखी देखनाव उलट पोरगी झाली आहे.
हेकणं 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 जायचा.
पोरगी माझ्यावर गेली आहे, माहित आहे का तुला? माझ्यासारखी चंचल तरबेज आहे.
हा, बरं पुढे बोला, बाजारचं काय आणि?
हा मग आणली का मटकी?
मटकी आणली, सगळं आणलं, सगळं आणलं. तुम्हाला काय पाहिजे ते हा आणलं, दोडका आणला, हो सगळं आणलंय, हो हो हो, मिरच्या आणल्या तुम्हाला खायला.
पडवळ आणलं का? पडवळ, दोडका, कारलं, भेंडी, बटाटू, टमाटू, आणि काय असतं? डुबळी डुबळी. नग आग होती आहे त्यानं,
त्याशिवाय तुम्ही टमाट्यानं उड्या मारशील का?
आग होती आग. मारशील का? काय बाया बोलायला नियम नाही.
सगळं आणलंय, वांगे आणल्यात, फ्लावर आणलाय, कोबी आणलाय, कोबी मंचुरियन गटा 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 गिळायला.
हां हां मग नाही गेला, मला नाही आवडत कोबी Manchurian.
No, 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 no.
नका सांगू, केलं की माट माट खाताय. तो कधी मस्त आहेत ना दुसऱ्यांच्या चालत जावा जावा तुम्ही हाना जावा.
कुठं आहे ते?
पळा लवकर बघा.
होय अगं जाऊ दे जाऊ दे, काय करायचं आपल्याला.
जावा की. जावा की हाना.
नको बाबा, मला नाही हा नाही येत.
मग तुम्हाला काय येतं?
मला वय मला मस्तपैकी नटून थटून मस्तपैकी ऑफिसला जायला येतं कामावर, इनशर्ट करून.
की ऑफिस ऑफिस ना ऑफिस, तिथं जाऊन गप्पाच मारत बसताय.
गप्पा मारत बसताय मग काम.
त्याच्याकडे बघ, त्या बॉसकडे बघ, त्याच्याकडे बघ, त्याच्याकडे बघ.
एकच बॉस आहे आमचा, झाड आहे पण लय अगं.
झाड आहे त्याच्याकडे कशाला ध्यान द्यायचं? ते झाडाच नाही बारीक असते. काम करायला कामच करायचं. इकडं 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 काय नजर घालवायचं थकल्या बाई.
आता कामाच्या निमित्तानं जावं लागतं, विचारावं लागतं.
तुमचं निमित्त मला माहिती आहे. चला जाऊ,
बरं आज डब्यात काय देते मग?
चला देऊ आका मसूर.
हा का मसूर? अगं त्यानं मटकीची भाजी सांगितली आहे, उसळ.
नाही नाही मिळत नाही, जावा तिकडं.
नको ग तसं करू, ऐक माझं. मागच्या वेळेस तू मी दिलती का उसळ, त्याने सगळीच खाल्ली, मला दिली बी नाही हावऱ्यानं. हां
आता त्यांच्या बायकोला
त्याच्या बायकोला येतच नाही करायला, आणि काय त्याची आई करते स्वयंपाक, बायको करत नाही.
येतंय. चला चला, येतं, प्रत्येक बाईला येत असत. कुठलीच बाई अडाणी नसती स्वयंपाकात. तिच्या आईनं तेवढं तरी शिकवून पाठवलेलं असतं.
हो.
छान छान भाज्या करायला शिकवलेलं असतं.
चालतंय. काय करू आता?
अहो ह्यो कपडे धुवायला किती भारी दगड आहे, घ्या की अहो उचलून.
कुठला?
ह्यो.
ते दगड केवढा, मी केवढा.
बया, दगड उपड नाही तुम्हाला.
हा.
घ्या की, कसला भारी आहे बघा बरं. निघतील ह्याच्यावर. बघा बरं. हा, हलत नाही, काय नाही, कसला मस्त दगड आहे.
एक काम करतो, टावेल आणलाय ना, टावेलची करतो चुंबळ, दगड उचलतो आणि तुझ्या डोक्यावर देतो.
हम्म. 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 तुमच्या घरी कापड तुमची वाळत्यात, माझी नाही. त्या पॅन्टा ह्याच्या जीनच्या पाकच्याला किटान किटान चढवून ठेवता, अशा अशा आपटती.
हा.
आणि जर माझ्या डोसक्यावर ठेवला तर तुम्हाला आता पॅन्ट आता बोलली असते, तर राहू दे.
अगं बोल, अगं बोल, बोल ग, बोल जानू.
नको बाया. नको नको नको. पब्लिक हसत. नको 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 नको, ह्यांची लई तातीच कॉमेडी असते नुसती.
हं.
घ्या दगड ह्यो, कापड धुवायचंय मला. धोंडा आहे ना, कापड धुवायला घ्या की ह्यो धोंडा.
उचल बरं, तुला उचलतंय का बघू.
नाही मामा, तुम्हीच उचला, मी नसते उचलत. मी आयते कपडे धुत असते.
बरं बरं बाबा, चल घेतो.
या मशीन आणून द्या. हम्म हम्म. आता कसं शोभला?